लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता जाहीर करण्यात आली असून त्यामुळे सर्वत्र जळगाव जिल्हा पोलीस दल अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. यास निवडणुकीच्या अनुषंगाने अलर्ट मोडवर असलेल्या जळगाव जिल्हा पोलीस दलाने भुसावळ शहरात एमडी ड्रगवर मोठी कारवाई केली असून तब्बल 73 लाख रुपये किमतीचे 910 ग्रॅम एवढं एमडी ड्रग जप्त केलं आहे. या कारवाईत पोलिसांनी भुसावळ शहरातीलच रहिवासी असलेल्या तीन आरोपींना अटक केली आहे. कुणाल भारत तिवारी वय 30, जोसेफ जॉन वालाडॅरेस व दीपक मुकेश मालवीय अशी अटकेतील तिघा आरोपींची नावे आहेत. या तिघांकडून तब्बल 910 ग्रॅम एवढे 73 लाख रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. जळगाव जिल्ह्याच्या इतिहासातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी बोलताना सांगितलं आहे. मोठी कारवाई करणाऱ्या पोलिसांच्या पथकाला पोलीस अधीक्षकांकडून 20,000 रुपयांचा रिवॉर्ड देण्यात आला आहे. नेमकं ड्रग्ज इतर जिल्ह्यांशी किंवा इतर घटनांशी काही संबंध आहे का, कनेक्शन आहे का, याचा जिल्हा पोलीस दलाकडून कसून तपास केला जात आहे.
काल SDPO Bhusawal Krishnath पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहितीनुसार काही लोकांनी ड्रग्ज विकण्याचे प्रयत्न चालू होते. त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आला. ट्रॅपसोबत सरकारी पंचांना पण हॉटेल मधुबन हॉटेलला ही ट्रान्झॅक्शन झालं होतं. तिथं ट्रान्झॅक्शन ट्रॅपमध्ये सक्सेसफुल ट्रॅप झाला. तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या. आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी, जोसेफ जॉन वाळवियार. हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांच्या हातात आणि त्यांच्या बॅगमध्ये, शॅकमध्ये ओव्हरऑल 917 ग्राम MD सापडले होते. 917 ग्रामचे MD बाजार किमती आत्ता सध्या 72,80,000 रुपये. आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाले होते. आणि भुसावलचाच राहणारे आणखी एक आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे दीपेश मालवीय. हे तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल 72,80,000 रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. आणखी पुढील तपास चालू आहे. कुठून आणलेलं आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण इन्व्हॉल्ड आहे या विषयावर तपास चालू आहे.
तर या आरोपींची पार्श्वभूमिका,
सर, क्या इंक्वायरी में ये पता चला है कि ये कहाँ पे यूज़ करने वाले थे, जलगांव जिले में या और कहीं डिस्ट्रीब्यूशन
जे आत्तापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश भुसावळ शहर मध्येच त्यांना विकायचे, त्यांच्या उद्देशाने इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटलेलं आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमिका काय?
आरोपी गुन्हेगारच्या पार्श्वभूमी विचारते का?
background
हा, दीपेश मालवी यांच्या विरोधात आधीचा 3 गुन्हा दाखल आहेत. 307, 394, आणखी मारामारीचा गुन्हा आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे. आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरोधात जुने 2 गुन्हा दाखल आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी मोठी कारवाई झाली आहे, तर निवडणुकीचा काही कांगोरा आहे का सर?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्स असो, लिकर असो, आणखी इलिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे. त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे. म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही, बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेलं आहे.
amount wise.
Amount wise 72,80,000 रुपयाचं अमाऊंट आहे.
ठीक आहे सर.